हाय स्टुडंट, Home Class चॅनलमध्ये पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत. नवोदय अभ्यासमालेमध्ये आज आपण पाहणार आहोत संख्यांचे प्रकार. चला तर मग सुरू करूया.
दैनंदिन जीवनामध्ये वस्तू मोजण्यासाठी आपण ज्या संख्यांचा वापर करतो त्यांना आपण नैसर्गिक संख्या असे म्हणतो किंवा नैसर्गिक संख्यांनाच मोज संख्या असेही म्हणतात. तर नैसर्गिक संख्येची सुरुवात ही एक पासून होते. जसे की आपण संख्या मोजत असताना सुरुवात करतो एक पासून, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात अशा ह्या पुढे अनंत असतात. नैसर्गिक संख्येची सुरुवात सुरुवात ही कशापासून होते? एक पासून होते. सुरुवात ही एक पासून होते. म्हणून सर्वात लहान नैसर्गिक संख्या म्हणजे ही एक, आणि सर्वात मोठी नैसर्गिक संख्या ही आपल्याला सांगता येत नाही, कारण संख्या ह्या पुढे कशा आहेत? अनंत आहेत. पुढचा प्रकार पाहूया, पूर्ण संख्या. नैसर्गिक संख्येमध्ये जर शून्य ॲड केला आपण, नैसर्गिक संख्येमध्ये शून्य ॲड केला तर आपल्या पूर्ण संख्यांचा समूह तयार होतो. शून्य, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात यापुढे अनंत आहेत. म्हणजे सर्वात लहान नैसर्गिक संख्या जशी एक होती त्याप्रमाणे सर्वात लहान पूर्ण संख्या ही शून्य आहे आणि सर्वात मोठी पूर्ण संख्या आपल्याला सांगता येत नाही, कारण ह्या संख्या पुढे कशा आहेत? अनंत आहेत. पुढचा प्रकार पाहूया, पुर्णांक संख्या. पुर्णांक संख्येमध्ये जसं शून्य, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ यापुढे अनंत आहे. तसंच डाव्या बाजूला ऋण एक, ऋण दोन, ऋण तीन, ऋण चार, ऋण पाच, ऋण सहा यापुढे इकडे अनंत आहे. म्हणजे पूर्णांक संख्येमध्ये हे धनपूर्णांक आणि डाव्या साईडचे ऋणपूर्णांक या सर्वांचा समावेश पूर्णांक संख्येमध्ये होत असतो शून्यासह. जसं की आपण संख्या रेषेवर बघत असतो की शून्याच्या उजवीकडल्या धनसंख्या, धनसंख्या आणि डाव्या बाजूच्या ह्या ऋणसंख्या, ऋणसंख्या या सर्वांचा समावेश या पूर्णांक संख्येमध्ये होत असतो. म्हणजे याचा अर्थ की पूर्णांक संख्येमध्ये नैसर्गिक संख्या, पूर्ण संख्या आणि धन आणि ऋण संख्या या सर्वांचा समावेश पूर्णांक संख्येमध्ये होत असतो. पुढचा प्रकार पाहूया, परीमेय संख्या. परीमेय संख्या या अशा प्रकार संख्यांना म्हणतात की ज्या संख्यांना आपण पी छेद क्यूच्या स्वरूपामध्ये लिहू शकतो. या स्वरूपामध्ये ज्या संख्या आपल्याला लिहिता येतात अशा संख्यांना परिमेय संख्या असं म्हणतात. आता उदाहरण पाहूया.
उदाहरणार्थ तीन छेद दोन ही संख्या आहे, ही परिमेय संख्या आहे, कारण त्याला आपण पी छेद क्यू या स्वरूपामध्ये लिहू शकतो. पण इथं अट अशी आहे की क्यू ही संख्या जी आहे ती शून्य नसायला पाहिजे, म्हणजे शून्य सोडून ही संख्या असणे ही ही एक अट आहे. म्हणजे परिमेय संख्येमध्ये धनपूर्णांक, ऋणपूर्णांक आणि अपूर्णांक या सर्वांचा समावेश या परिमेय संख्येमध्ये होत असतो. आता उदाहरण पाहूया आपण. शून्य, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, वर्गमुळात चार ही परिमेय संख्या आहे. या सर्व काय परिमेय संख्या आहेत. उदाहरणार्थ पाहूया आपण वर्गमुळात पंचवीस ही सुद्धा काय आहे, परिमेय संख्या आहे. आता ही आपण उदाहरणासह स्पष्ट करूया की वर्गमुळात पंचवीस ही परिमेय संख्या कशी असू शकते. तर वर्गमुळात पंचवीस याचा अर्थ असा होतो की वर्गमुळात पंचवीस बरोबर पाच, कारण कसं की वर्गमुळात पाच गुणिले पाच असं जर असेल तर पाचचा वर्ग होतो, वर्गमुळात पाचचा वर्ग हे वर्ग आणि वर्गमूळ निघून जातात, म्हणून बरोबर येते पाच. तर पाच ही काय मग ही परिमेय संख्या आहे, कारण या संख्येला आपण अशा प्रकारे लिहू शकतो पाच पाच छेद एक म्हणजे बरोबर पी छेद क्यू या स्वरूपामध्ये आपण ही संख्या लिहू शकतो, म्हणून ही पाच ही परिमेय संख्या आहे. पुढचं उदाहरण पाहूया. सात छेद तीन ही काय ही परिमेय संख्या आहे, परिमेय संख्या आहे का? तर आपण याला सात छेद तीन हे आपण पी छेद क्यूच्या स्वरूपामध्ये याला लिहू शकतो. अशा प्रकारे ही परिमेय संख्या चा संच आपल्याला सांगता येतो. पुढचं उदाहरण, पुढचा प्रकार पाहूया, अपरिमेय संख्या. आज नावावरूनच आपल्याला लक्षात येतं की ज्या संख्या ह्या परिमेय नाहीत, ज्या संख्या ह्या परिमेय नाहीत त्या सर्व अपरिमेय संख्या आहेत. म्हणजे उदाहरण पाहूया, वर्गमुळात तीन ही संख्या आहे. वर्गमुळात तीन ही पू-, कारण तीन हा पूर्ण वर्ग नसल्यामुळे ही आपण परिमेय संख्या आहे असं म्हणता येत नाही, कारण त्याचं ही पूर्ण संख्या असायला पाहिजे. पूर्णांक संख्या असेल तर ती परिमेय संख्या होऊ शकते, म्हणून ही परिमेय संख्या नाही.
परिमेय नाही म्हणजे काय आहे ती अपरिमेय आहे. म्हणजे काय आहे ती अपरिमेय. उदाहरण दुसरं पाहूया. वर्गमुळात पंचवीस ही काय आहे? परिमेय आहे. परिमेय आहे कसं पाहतो उदाहरण पाहूया याला. वर्गमुळात पंचवीस म्हणजे पाचचा वर्ग, पाचचा वर्ग हे वर्ग आणि वर्गमूळ निघून जातात, याचं उत्तर येतं पाच. पाच ही काय पूर्णांक संख्या असल्यामुळे ही परिमेय आहे, म्हणजे अपरिमेय आहे. मग अपरिमेय संख्या कोणत्या? अपरिमेय अपरिमेय संख्या हे वर्गमुळात तीन, त्यानंतर वर्गमुळात सतरा छेद चार ही अपरिमेय संख्या आहे. अशा प्रकारे ह्या अपरिमेय संख्या आहेत. पुढचा प्रकार पाहूया, समसंख्या. ज्या संख्या दोनने विभाजित असतात, म्हणजे ज्या संख्येला दोनने पूर्ण भाग जातो अशा संख्यांना समसंख्या असे म्हणतात. आता उदाहरण पाहूया की दोनने भाग जाणाऱ्या, दोनने काय आहे ते भाग जाणाऱ्या, दोनने पूर्ण भाग जाणाऱ्या ज्या संख्या आहेत त्यांना आपण समसंख्या असे म्हणतो. आता जर उदाहरण जर घेतलं आपण अठरा भागिले दोन, बेन नऊ अठरा वजाबाकी शून्य शून्य, भाग पूर्ण गेला म्हणजे उत्तर आलं नऊ. तर अशा प्रकारे अठरा ही काय आहे? समसंख्या आहे. म्हणजे याचा अर्थ असा होतो की ज्या संख्येला दोनने पूर्ण भाग जातो अशा संख्येला समसंख्या असे म्हणतात. दुसरी एक पद्धती आहे समसंख्या ओळखण्याची, ती म्हणजे संख्येच्या एकक स्थानी शून्य, दोन, चार, सहा आणि आठ यापैकी जर अंक असेल, यापैकी जर एखादा अंक असेल तर त्या संख्येला समसंख्या असे म्हणतात. उदाहरणार्थ पाहूया आपण याचं दोनशे अठ्ठेचाळीस, हा जो अंक आहे तो काय आहे? आठ आहे, हा आठ आहे म्हणून ही काय आहे? सम आहे. पुढचं उदाहरण पाहूया, चारशे बहात्तर, ही काय या ठिकाणी दोन आहे म्हणजे ही काय आहे? सम आहे.
केवढी जरी मोठी आपण संख्या घेतली तरी त्या संख्येचा एकक स्थानचा अंक आपण पाहायचा आहे. उदाहरण परत पाहूया आपण. तीन चार सात आठ पाच तीन दोन ही संख्या आहे. या संख्येच्या एकक स्थानचा जो अंक आहे हा अंक पाहायचा आणि म्हणून काय आहे तो दोन असल्यामुळे ती संख्या सम आहे. म्हणजे एकक स्थानी शून्य दोन चार सहा व आठ यापैकी अंक असेल तर त्या संख्येला समसंख्या असे म्हणतात. पुढचा प्रकार पाहूया, विषम संख्या. विषम संख्येची व्याख्या अशी आहे की ज्या संख्येला दोनने पूर्ण भाग जात नाही अशा संख्येला विषम संख्या म्हणतात. आता उदाहरण पाहूया आपण. तेरा छेद दोन, बे एक बे, बे सखम बारा, मग पूर्ण भाग जातो का? नाही, तरी या ठिकाणी एक उरतोय, म्हणजे आपण ही विषम आहे, मग ही काय आहे? विषम आहे. यालाच परत एकदा असं पाहूया आपण की तेराला दोनने भाग होऊन पाहूया. बे सखम बारा, इथं एक, इथं उरतो हा एक उरायला उरतोय, संपूर्ण भाग जात नाही, म्हणून हे काय आहे? विषम संख्या आहे. पुढचं एक उदाहरण पाहूया. उदाहरणार्थ घेऊया सतरा छेद दोन, बे आठी सोळा, इथं सुद्धा काय होतो? एक उरतो, म्हणून हा एक उरल्यामुळे ही काय आहे? विषम संख्या आहे, विषम. त्यानंतर ज्या संख्येच्या एकक स्थानी म्हणजे एकक स्थानी एक कॉमा तीन कॉमा पाच सात आणि नऊ यापैकी पैकी यापैकी अंक असेल तर ती संख्या काय असते? विषम संख्या असते. आता उदाहरण पाहूया की ज्या संख्येच्या एकक स्थानी एक तीन पाच सात नऊ यापैकी जर अंक असेल तर ती संख्या कशी असते? विषम संख्या असते. तर उदाहरण घेऊया. उदाहरणार्थ नऊशे सत्तेचाळीस ही संख्या एकक स्थानी काय आहे? सात आहे, म्हणून हे कशी आहे? विषम आहे. पुढचं उदाहरण घेऊया. चार तीन सात नऊ पाच तीन, एकक स्थानी काय ही संख्या घेतली आपण चार लाख सदतीस हजार नऊशे त्रेपन्न. या संख्येच्या एकक स्थानीचा विचार जर केला तर एकक स्थानी तीन आहे, म्हणून काय ही संख्या विषम आहे. म्हणजे ज्या संख्येच्या एकक स्थानी एक तीन पाच सात नऊ यापैकी जर अंक असेल तर त्या संख्येला आपण विषम संख्या असे म्हणतो. पुढचा प्रकार घेऊया, मूळ संख्या.
मूळ संख्या म्हणजे अशा संख्या की ज्या संख्येला एक व ती संख्या व ती संख्या याशिवाय अन्य कोणत्याही संख्येने भाग जात नसेल तर त्या संख्येला मूळ संख्या असे म्हणतात. तर उदाहरण घेऊया की कोणतीही संख्या जर पाहिली आपण तर ती संख्या त्या संख्येला एकने भाग जातो किंवा ती स्वतः ती संख्या ह्या संख्येने सुद्धा भाग जातो. एक उदाहरण घेतलं आपण, तेरा ही संख्या घेतली, तेराला एकने भाग जातो, एकी तेरा तेरा शून्य शून्य. आणि याच तेराला तेराने सुद्धा भाग जातो. उदाहरणार्थ तेरा जर घेतले आपण तर तेरा एक तेरा, इथे सुद्धा शून्य भाग. म्हणजे कोणतीही संख्या असो त्या संख्येला एकने आणि ती संख्या याने नेहमीच भाग जात असतो. पण इतर कोणत्या संख्येने जर भाग जात नसेल तर ती संख्या मूळ संख्या असते. आता मूळ संख्या कोणत्या मग आता की आपण या मूळ संख्या मूळ संख्या आहे दोन, तीन, पाच, सात, अकरा, तेरा, सतरा, एकोणीस अशा ह्या मूळ संख्या आहेत. तर एक ते शंभर मध्ये एक ते शंभर मध्ये ह्या किती आहेत? पंचवीस मूळ संख्या आहेत. एकूण पंचवीस मूळ संख्या आहेत. म्हणजे मूळ संख्येची व्याख्या तुमच्या लक्षात आली असेल की ज्या संख्याला एक आणि ती संख्या याशिवाय अन्य कोणत्याही संख्येने जर भाग जात नसेल किंवा विभाजित नसेल तर अशा संख्येला मूळ संख्या असे म्हणतात. अशा संख्या ह्या एक ते शंभर मध्ये पंचवीस आहेत. पुढचा प्रकार पाहूया, जोडमूळ संख्या. जोडमूळ अशा संख्यांना म्हणतात. जोडमूळ संख्या म्हणजे की ज्या मूळ संख्या दोन मूळ संख्येच्या दरम्यान दोनचा फरक असतो अशा संख्यांना जोडमूळ संख्या असे म्हणतात. जर उदाहरण पाहूया की तीन व पाच, तीन व पाच मध्ये कितीचा फरक आहे? हा दोनचा फरक आहे, दोनचा फरक आहे, म्हणून याला काय म्हणतात? जोडमूळ. ही एक जोडमूळ संख्येची जोडी आहे तीन व पाच. तसेच पाच व सात, तसेच पाच व सात ही एक सुद्धा जोडी आहे. याच्यामध्ये सुद्धा कितीचा फरक आहे? दोनचा फरक आहे. म्हणजे ज्या दोन मूळ संख्येच्या दरम्यान दोनचा फरक आहे अशा संख्यांना जोडमूळ संख्या असे म्हणतात. आणि ह्या जोडमूळ संख्या एक ते शंभर मध्ये म्हणजे एक ते शंभर मध्ये ह्या आठ जोड्या आहेत. किती जोड्या आहेत ह्या? आठ जोड्या आहेत.
एक ते शंभर मध्ये जोडमूळ संख्यांच्या आठ जोड्या आहेत. पुढचा प्रकार पाहूया, संयुक्त संख्या. संयुक्त संख्या म्हणजे अशा संख्या की ज्या संख्येला एक व ती संख्या याशिवाय अन्य कोणत्याही संख्येने जर भाग जात असेल तर त्या संख्यांना संयुक्त संख्या असे म्हणतात. आता उदाहरणार्थ पाहूया, अठरा ही संख्या आहे. अठराला कितीने भाग जातो? एकने भाग जातो, त्याच्यानंतर दोनने जातो, त्यानंतर तीनने जातो, सहाने जातो आणि नऊने जातो व स्वतः अठरा ह्या एवढे त्याचे विभाजक असू शकतात. म्हणजे अठरा या संख्येला एक तीन एक दोन तीन सहा नऊ अठरा या संख्येने भाग जातो, म्हणजे ही काय संयुक्त संख्या आहे. तर अशा प्रकारे कोणत्या अशा संयुक्त संख्या म्हणजे अशा संख्या की ज्या संख्येला इतर कोणत्याही संख्येने भाग जाऊ शकतो अशा संख्यांना संयुक्त संख्या असे म्हणतात. हे मूळ संख्या सोडून इतर सर्व संख्या या संयुक्त संख्या असतात. ज्या मूळ संख्या आहेत त्या संख्या सोडून इतर सर्व मूळ संख्या आहेत. मग एक ते शंभर मध्ये संयुक्त संख्या किती आहेत? तर ह्या चौऱ्याहत्तर संयुक्त संख्या आहेत. एक ते शंभर मध्ये चौऱ्याहत्तर संयुक्त संख्या आहेत आणि पंचवीस ह्या मूळ संख्या आहेत. पंचवीस मूळ संख्या आहेत. मग एक प्रश्न तुमच्या समोर पडला असेल की एक ते शंभर मध्ये पंचवीस ह्या मूळ संख्या आहेत, चौऱ्याहत्तर संयुक्त संख्या आणि पंचवीस मूळ संख्या आहेत, तर मग एक संख्या कुठे गेली? तर उत्तर असं आहे की एक ही ही एक संख्या मूळ संख्याही नाही आणि संयुक्त संख्याही नाही, ही मूळही नाही व संयुक्तही नाही.